मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण झाल्याच्यानंतर त्यांची हत्या झाली. असा हत्येला 6 दिवस होताना पाहायला मिळते. मी मस्साजोग या मस्साजोग गावामध्ये
6 दिवसापासून कडकडीत बंद असताना सुद्धा पाहायला अतिशय पासून प्रत्येक व्यापारी, प्रत्येक ग्रामस्थ आपलं स्वतःच दुकान ठेवून, दुकान बंद ठेवून सहभागीमध्ये सहभागी आपण पाहतो की आज आज मस्साजोग गावामध्ये आहोत आणि मस्साजोग गावामध्ये असताना हे कडकडीत बंद बंद मध्ये संपूर्ण जे काय गाव आहे ते बंद मध्ये सहभागी असताना पाहायला मिळते. आणि आता आपण मस्साजोग गावातील परिस्थिती पाहताना पाहायला मिळतोय की कारण की या ठिकाणी संपूर्ण जे काही राज्यातील अनेक नेते असतील, आमदार असतील, खासदार असतील, प्रत्येकाने भेटी देताना पाहायला मिळते. प्रत्येक जण वेगवेगळी मागणी करताना पाहायला मिळते. सीआयडी चौकशी होताना पाहायला, सीआयडीची स्थापना झाली आहे, सीबीआय चौकशी सुद्धा होताना पाहायला मिळते. प्रत्येक जण मागणी करताना पाहायला मिळते आणि विशेष म्हणजे कुटुंब सुद्धा मागणी करता. आज या हत्येला 6 दिवस पूर्ण झाले. या 6 दिवस पूर्ण होऊन सुद्धा येथील कोणतेही आरोपी जेरबंद होताना पाहायला मिळतो. कारण की आपण पाहतो की हत्या होऊन आज 6 दिवस झाले आणि पोलिसांना कोणताही आरोपी सापडताना पाहायला मिळतोय. कारण की आपण पाहतो की हत्या होऊन आज कंप्लीट 6 दिवस झाले, फक्त 3च आरोपी पोलिसांना सापडले आहेत आणि अद्यापपर्यंत 3 ते 4 आरोपी अजून सुद्धा फरार आहेत. नेमकं पोलीस करतात तरी काय, यावर अजून सुद्धा प्रश्नचिन्ह होताना पाहायला मिळतंय. थोड्याच वेळात संभाजी महाराज देखील या ठिकाणी भेट देणार आहेत. नेमकं त्यांची सुद्धा काय नेमकी मागणी आहे, त्यांची सुद्धा कोणते प्रश्न ते सुद्धा उपस्थित करणार आहे, कोणती मागणी मुख्यमंत्र्यांकडे मागणार आहे, हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. परंतु आज आपण मस्साजोग गावामध्ये आहोत. मस्साजोग गाव आज पूर्णपणे बंद आहे. कंप्लीट 6 दिवस होत आहेत. 6 दिवसापासून हे मस्साजोग कडकडीत बंद असल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय.